हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दोडक्याची रस्सा भाजी. तर चला मग दाखवते कशी बनवते ती. इथं पातेलं ठेवलंय मी.
One two one two
तर बघा इकडं अभि आलाय आत्ता दुकानाहून.
one two three.
ह्याला ना बाहेर जायला लय मजा वाटते, हाय का नाही?
बाहेरून घरी आलं येऊ वाटत नाही.
हां, रडायला होता ना खाली, आवाज यायला होता वरती.
हां, गाडी थांबवलं आणि चल म्हणतो मागे.
लय सवय लागली. हां, सवय लागली त्याला आता रडायची. रडायची नाही, बाहेर फिरायची. तर आता बघा याचा दुसरा बड्डे आहे. पहिला बड्डे घरच्या घरीच केला होता आणि आता दुसरा पण घरच्या घरीच ब करता, कारण ना आम्ही जास्त मोठे बड्डे करतच नाही मुलांचे, घरच्या घरीच करतो आम्ही. त्याच्यामुळं ना सगळं आता किती सहा सात लेकरं आहेत घरात, पण सगळ्यांचा घरच्या घरीच केलेला आहे बड्डे. तर त्यामुळं आम्ही जास्त काय असं मोठा काही करत नाही, घरच्या घरीच करतो. त्याच्यामुळं आता ह्याचा पण घर अगोदर जरा कोथिंबीर आणि लसूण हे वाटून घेते. ना ह्याच्यावर.
थांब चालू.
तर आता ही दोडके कापून घेते मी. कवळेच आहेत दोडके, दोन दिवस झाला आणल्यामुळं का सुकल्यात बघा जरा. तर बघा आमच्या घरामध्ये ना आठवड्यातून ए दोन तीनदा तर दोडका वांग हे भाज्या बनतातच,
भाषा दुसऱ्या कोण काय खातच नाही.
खात पण नाही. आणि ते ना जास्त करून त्याचं वरण तेन बनवता येतं ना, रसाभाजी.
हम्म.
हां,
हम्म.
तर बघा पाण्यात टाकून ठेवलाय, बारीक असा चिरलाय दोडका आणि पाण्यात टाकून ठेवलाय. स्वच्छ धुतलं बी जातं आणि दोडका, नाहीतर ना असंच ठेवलं की कडू पडतं मग दोडका, मग पाण्यात टाकल्यामुळं ना कडू पडत नाही. तर आता माझा दोडका चिरून झालाय, तिला ठेवून घेतले. आता याच्यामध्ये दोन चमचे तेल घालते. तेल चांगलं गरम झाले. आता याच्यामध्ये मोहरी एक चमचा, मोहरी चांगली तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर एक चमचा जिरे, जिरे मोहरी चांगली तळू द्यायचं बघा. त्यानंतर कढीपत्ता. मी आज भाजीला ना कांदा येणं वापरत नाही बघा, लसूण आणि कोथिंबीर वाटून घेतलेली ती टाकून घेते. आमच्या इकडं ना वांग्याच्या भाजीला किंवा दोडक्याच्या भाजीला असं ना सहसा ना कांदा वापरत नाहीत. आता याच्यानंतर काळं तिखट, आता चांगलं परतून घेते याला आणि याच्यामध्ये आता दोडका टाकून घेते. अगदी साधी आणि सिंपल आणि अगदी दहा मिनिटामध्ये बनते अशी भाजी दोडक्याची. तुम्हाला जर कांदा हे ना आवडत असेल तर टाकलं तरी चालेल, पण ना आमच्या इकडं खात नाहीत त्याच्यामुळे ना मी नाही घालते कांदा. फक्त लसूण कोथिंबीरची फोडणी, अद्रक पण नाही वापरत जास्त करून भाज्यांना. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते आणि ना एक ताट ठेवून घेते याच्यावर आणि थोडंसं पाणी घालून घेते गरम करायला. आता बघा पाणी गरम झाले, आता हे पाणी घालून घेते याच्यामध्ये. आणि हे बघा की छान तेल सुटले दोडक्याला, तुम्हाला दाखवते अगोदर तेल सुटले चांगलं बघा. आणि आता ही पाणी घालून घेते गरम आणि ना ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घेणार, शेंगदाण्याचं कूट. आता परत बारीक मीडियम गॅसवर ताट झाकून ठेवते आणि मीडियम गॅसवर शिजवून घेते दोडका. आणि अजून ताटामध्ये थोडंसं पाणी ठेवणार आहे, शिजायला आलं की मग भाजीत पाणी घालायचं, मग छान टेस्ट येते. नाहीतर अगोदरच कुठं घातलं ना पाणी जास्त तर दोडका लवकर शिजत बी नाही आणि टेस्ट बदलते बघा त्याची. त्यासाठी ना अगोदर ह्याला शिजवून घ्यायचं आणि मग थोडंसं पाणी वाढवायचं लागत असेल तर. तुम्हाला जर सुकी खायची असेल तर ह्याच्यामध्ये पाणी घालण्याची गरज नाही. दोडका तयार झाला तर याच्यामध्ये मी अजून थोडंसं पाणी घालून घेते, थोडंसं पातळच बनवणार आहे, भातावर ते खायला येतं. तर बघू शकता छान असं तेल सुटले वरणाला. तर जर तुम्हाला ना काळं तिखट वापरायचं नसेल तर लाल तिखट वापरत असेल तर थोडासा गरम मसाला घालायचा, मग छान होते भाजी. जर तुम्हाला माझी साधी आणि सिंपल अशी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. आत्ता माझ्या चपात्या करून झाल्यात, आता मी बनवते साबुदाणा. तर दादाच्या पप्पाचा आहे शनिवार, त्यासाठी मग त्यांच्यासाठी का साबुदाणा बनवते. तर इकडं बटाटा कापून घेतले आणि इकडं बघा बारका शाबू घेतलाय. आता ही मग घातला होता भिजायला, तर आता करते साबुदाणा. चला मग मी तुम्हाला साबुदाणा तयार झाल्यानंतर बोलते. साबुदाणा तयार, हे बघू शकता. आणि ह्यांना ना असं चिकटच साबुदाणा आवडतं म्हणून मी पाणी घालून थोडासा चिकट केला बघा ह्यांच्यासाठी. मग साबुदाणा त्यांनाच खायचा म्हणजे मग त्यांच्यासाठी चिकट बनवला. आणि इकडं आपलं दोडक्याचं वरण मस्त असं तयार झालेलं आहे, बघू शकता किती छान झाले.
जर तुम्हाला माझ्या रेसिप्या आणि आमचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा.